त्याच्यासाठी लढाय. फक्त आज आम्ही एवढं टेलर दाखवले मला फक्त 3 महिलांनी, पण इथून पुढे जर नाही फडणवीस सरकारने आजची आज ही घेतला न्याय मिळाला नाही तर अजून ह्याच्यापेक्षा महाराष्ट्र ढवळून निघाला. तुम्हाला बसवलंय मराठ्यांनी सत्तेत, तर ते मराठ्यांच्या ह्याचा घ्या फायदा काय घ्यायचा, ती 500 बांधवाच्या आत्म्याचा तळतळाट घ्या.
मराठा आंदोलक manoj jarange patil यांची तब्येत खालवल्यामुळं काही महिलांनी संभाजीनगर हायवे जाम केला आहे. त्यातच काही आंदोलक महिला इथं रोड रस्त्यावर बसलेल्या आहे. तर त्याच अनुषंगाने आता हा रस्ता मोठा रहदारीचा रस्ता असल्यामुळं आज हा रस्ता जाम करण्याचा या महिलांनी रस्ता रोको केलेला आहे. काही महिला आंदोलक या ठिकाणी बसलेला आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊ. ताई, काय भावना आहे आपल्या, काय मागणी?
तुम्ही आमचे भाऊ आहेत. मनोज भाऊ आमचे 5 दिवस झाले बसलेत, आमच्या महिला 5 दिवस झाले बसल्यात, 18 महिने झालं आम्ही झटतोय नाही, आमचा खूप वर्षाचा लढा आहे, पण आज आमची मागणी मंजूर झाली पाहिजे त्याच्यासाठी लढा आहे. फक्त आज आम्ही एवढं टेलर दाखवले मला फक्त 3 महिलांनी, पण इथून पुढे जर नाही फडणवीस सरकारने आजची आज ही घेतला न्याय मिळाला नाही तर अजून ह्याच्यापेक्षा महाराष्ट्र ढवळून निघाल आणि महाराष्ट्रात खळबळ उठल.
काय मागणी आहे? सरकारकडून काही निरोप आला आहे का?
सरकार अजून आमच्याकडे यायला तयार नाहीये. मनोज भाऊंची रात्री तब्येत खालवली, मी तिथंच होते, आणि आज त्यांना एवढी बी दखल घ्यायची नसेल तर जाऊ द्या, महाराष्ट्रात काय व्हायचं ते तुमची हे कृपा म्हणायचं. तुम्हाला बसवलंय मराठ्यांनी सत्तेत, तर ते मराठ्यांच्या ह्याचा घ्या फायदा काय घ्यायचा, ती 500 बांधवाच्या आत्म्याचा तळतळाट घ्या. काय होणार आहे ह्यांना, तळतळाट लागतील आमचे.
तर ह्या त्या महिला आंदोलक महिला यांनी धुळे सोलापूर हायवे महामार्ग जाम केलेला आहे. तर ह्याच अनुषंगाने यांची मागणी आहे की manoj jarange पाटलाच्या लवकरात लवकर मागण्या मान्य करून प्रशासनानं manoj jarange पाटलाचं उपोषण सोडवण्यात यावे, ही या महिलांची मागणी होती. letsupp मराठीसाठी आंतरवाली सराटीतून संतोष साबळे.